नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. इच्छुकांच्या मुलाखती सुरू झालेल्या आहेत. इच्छुक उमेदवारांनी आपली मोर्चेबांधणी सुरू केलेली आहे. फलटण नगर परिषदेसाठी कडवा संघर्ष होणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. फलटण येथील प्रभाग क्रमांक एक मधील देवीदास पाटील हे आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. अं, सेठ, आज खरं तर तुमचा वाढदिवस आहे. सुरुवातीला Namaste Phaltan परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. नमस्ते.
अं, खरं तर नगर परिषदेची निवडणूक लागलेली आहे. अं, सुरुवातीला तुमचा परिचय सांगा.
हा देवीदास किसन पवार, सोमवार पेठेत राहतो आणि वडिलांना जे कार्य केलेलं आहे पहिलं आमच्या, मग त्या वतीनंच आम्ही आता इथून पुढे ते वाटचाल त्यांच्या ह्याच्यावरच चालणार आहोत. आणि जी आपल्याला जी रा आपले खासदार गटातनं जी आता आम्ही उमेदवारी मागितली, मग ती आईला देऊ नाहीतर मला देऊ, ते कुठलं देईल त्याच्यावर स्वीकारून आपलं इलेक्शन लढणार आहोत.
अं, खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून मी पाहतोय, अगदी अं, मी कॉलेजला येत असल्यापासून तुम्हाला पाहतोय, ओळखतोय. अं, तुमचे बंधू तुम्ही सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असता.
ते आमच्या वडिलांमुळेच आम्हाला ते हे पाऊलवाट चालू झाले ना. वडिलांनी जे केलंय ते आम्ही अजून काहीच नाही. आत्ताशी काय आमच्या वडिलांमुळे तर आम्ही सगळं करतच चाललोय. आता ती इथून पुढं बी वडिलाच्या नावाखालीच आम्ही सगळं करणार आहे. आता हे खासदार गटाच्या वतीनं बी आम्ही तीच काम गोरगरिबांचं जे काय होईल ते आमच्या हातनं जेवढं ताकदीनं होईल तेवढ्या ताकदीनं आम्ही करणार आहोत.
अं, खरं तर अं, तुमचा प्रभाग जो आहे सोमवार पेठेचा प्रभाग आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अं, खरं तर विकास कामांपासून अं, वंचित राहिलाय असंही बोललं जातं अनेकांकडून. आता दादांकडे गेल्यापासून, खरं तर तुम्ही अगोदर राजे गटामध्ये होता, मात्र दादांकडे गेल्यापासून विकासासाठी तुमची तळमळ दिसून येते.
बरोबर आहे. आतापर्यंत जे काही कामं झालेली नाहीत, आत्ता जी इथून पुढं जे आम्हाला संधी मिळाली, आम्ही नगरपालिकेत जर एकदा गेलो तर संधी मिळाली तर आम्ही विकास करूच. जे काय झालेलं नाही ते आम्ही आत्ता पूर्तता करू. जे जनतेला जे काय मिळले नाही, जे काय असेल त्या तीस वर्षात काय मिळलेलं नसेल, मग ते आता जनतेला आम्ही ते स्वीकारून कामं करू.
अ, दोन दोन जागा आहेत तुमच्या सोमवार पेठेमध्ये आणि तुमचं कुटुंब, अ, तुम्ही असाल, अ, सेठ असतील, प्रसाद सेठ असतील, <clears throat> गेल्या अनेक दिवसांपासून सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहात. अ, लोकसभेलाही तुम्ही धडाडीने काम केलं दादांचं, त्यानंतर विधानसभेलाही अ, चांगलं काम केलं. आता पुन्हा एकदा तुम्हाला आता नगर परिषदेला सामोरं जावं लागणार आहे. अ, या ठिकाणी तुल्यबळ लढतीचे संकेत मिळत आहेत. अ, कशा प्रकारे आपलं नियोजन कशा प्रकारे चाललंय सध्या?
नियोजन तर आता स्टार्टच झालेलं आहे बघा. आता इथून पुढं काय करायचं आहे ते करणार, पण हंड्रेड पर्सेंट तर सीट आणायचा प्रयत्न आमचाही चालणार.
अ, दादांकडून सध्या अ, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांच्याकडून सध्या मुलाखती सुरू आहेत. याबाबत प्रभाग एक नंबरच्या मुलाखतीही पूर्ण झालेल्या आहेत. अ, तुम्ही कशा प्रकारे मागणी केली आहे, कोणासाठी मागणी केली आहे?
ते आम्ही दोन्ही मागणी केलेली आहे. खासदार साहेबांना आम्ही सांगितलं, सर्वसाधारण मागा सर्वसाधारणसाठी बी महिलासाठी बी मागणी केलेली आहे, ओपन पुरुषसाठी बी मागणी केलेली आहे.
अ, सर्व सर्वसाधारण जागेसाठी ही मागणी केली आहे. अ, अ, दोन्ही जागांसाठी तुम्ही मागणी केलेली आहे. ज्या जागेवरती संधी मिळेल त्या जागेवरती तुम्ही तयार आहात.
तयार आहे,
अ, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी निवडणूक लढवणार आहात का सीटला तुम्ही अ, पाचारण करणार आहात?
स्वतः लढणार आहे.
स्व- स्वतः लढणार आहे. अ, तसं पाहिलं तर तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून तुमचं कुटुंब या अ, सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहात. यापूर्वी कधी निवडणूक लढवली का तुम्ही?
यापूर्वी निवडणूक लढवली नाही, पण लक्ष्मीनगरमधनं फॉर्म भरले होते, त्यावेळेस राजा गटातनं भरलेलं होतं,
आणि अ, तुम्ही खरं तर अ, भरले होते, मात्र नंतर तुम्हाला त्या ठिकाणी फॉर्म माघार घ्यावा लागला.
माघारी घ्यायला लावलं.
आणि तुम्ही खरं तर निष्ठेने काम केलं, गेल्या अ, अनेक वर्षांपासून काम केलेलं आहे त्या ठिकाणी.
ते आमचं हीच आहे, आम्हाला ती गोरगरिबांचं सगळं करायचंच इच्छा आहे आमचं. तर
तुमच्या सोमवार पेठेमध्ये अ, सामाजिक उपक्रम असतात, तो देवीचा कार्यक्रमही खूप मोठा असतो
देवीचा असतो, महादेवाचा असतो, फिंगाई मंदिराचा बी असतो, यात सगळ्यांचा आमचं देवीचा कार्यक्रम मोठाच उत्सव करतो.
आणि त्यामध्ये तुमचं कुटुंब सगळ्यात अ, पुढं असतं, तुम्ही त्यामध्ये योगदान पण देता,
सगळ्यां सगळ्या ह्याला सगळ्याला योगदान असतो, सगळ्या ह्याला बी कुठलंही असो, सामाजिक कुठलंही कार्य असलं तरी तिथं आमचं पहिलं आहेच, काय ना काय करतोच आम्ही.
वर्गणी असते, वेळ देता. आणि अ, अ, काय नेमकं भविष्य निवडून आल्यानंतर काय संकल्पना असणार तुमच्या अ, वार्डातील अ, काय समस्या असणार अजून?
समस्या काय गटराचे असतील, काय रस्त्याचे असतील, काय पाणी प्यायचं पाण्याचा प्रश्न असतील, कुणाचं शिक्षण शिक्षणाचे बी प्रश्न असतील, काय काय रोजगाराचं बी प्रश्न असतील, ते होतील तेवढं आपल्या ताकदीनं जेवढं होईल तेवढ्या ताकदीनं मी तर हे सॉल्व करायचा प्रयत्नही करणार.
अ, शिक्षणाच्या प्रश्न आहेत अजून? अ, तरुण पिढी तुमच्याकडे मोठ्या संख्येने आहे, तरुणांची फळी तुम्ही उभा केलेली आहे, कसं त्यांना सांभाळता नेमकं?
ह्या तरुण ह्या ह्या तरुणामुळं मी आहे, मी तरुणामुळं नाही, तरुण आहेत तर मी आहे, पण ह्यांच्यामुळे तर हे सगळं मी करतो. आणि आम्ही पाच जण भाऊ तर आम्ही एकजुटीनं तर सगळं पळतो
आणि यावेळेस मोठा वार्ड तयार केलेला आहे, अगदी शिवाजीनगरचा काही भाग आहे, अ, कारखान्याचा भाग आहे, मार्केट कमिटीचा भाग आहे आणि सोमवार पेठ आहे.
आहे ना, हे सगळं आहे. पण ह्यातनं आम्हाला निष्पन्न होईल.
अ, तुम्ही संपर्क सुरू केला त्याबाबत काय
चालू केलेलं आहे आम्ही, संपर्क चालू केलेले आहे, कामं चालू केलेले आहेत. काय
लोकांचा काय प्रतिसाद कसा मिळतोय?
आहे चांगलं आहे, आम्हाला प्रतिसाद तर चांगलं आहे.
लोकांकडून काय मागण्या होत आहेत नेमक्या सध्या?
काय होत्यात मागण्या, काय गटराच्या असत्यात, काय चॉकअप असत्यात, काय बाबा आज लाईटीचं म्हणा, रस्त्याचं काय, गटराचं म्हणा, काही म्हणा, काही गोष्टी आहेत भर भरपूर आहेत.
खरं तर नगर परि परिषदेच्या मुलाखती सुरू झाल्या आहेत, तुम्ही त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. अं, आता पुढची रणनीती काय राहणार आहे?
का दादा ठरवतील ते, खासदार साहेब जे काय म्हणतील त्यांच्या अन- अनुसारच आम्ही चालणार आहे.
आणि दादांच्या माध्यमातून तुम्ही विकास कामही केलेले आहेत आणि भविष्य काळामध्ये कसं राहणार तुमचं?
भरपूर दिले दादानं, भरपूर काही कामं, विकास कामं करायसाठी दिले, रस्ते दिले, सभामंडप दिलेले आहेत. बरेच आहे अजून काय वाचनालय देणार आहेत अजून, अं, बरेच काय अजून शौचालय म्हणा, सगळं बरेच काय अस- कामं दे दिलेत, ते कामं चालू करणारच आहे ह्यावर्षी.
दादांचा जो अंतिम शब्द असेल ते तुमच्यासाठी म्हणतो.
ते मान्य असणार आम्हाला. दादांचं जे शब्द आहे तेच मान्य आम्हाला असणार. आणि शेवटी दादांमुळं तर अं, प्रवेश केल्यापासून तर बरं आहे आमचं तर सगळं.
तर हे होते खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून अ, प्रभाग क्रमांक एक सोमवार पेठेमध्ये कार्यरत असलेले आणि अ, निष्ठेने काम करणारे अ, देविदास पाटील अ, देवासेठ, जे अ, ज्यांनी गेल्या काही दिवसापूर्वी भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या पक्षामध्ये गटामध्ये प्रवेश केलेला आहे आणि पक्षामध्ये काम के- गेल्यानंतर धडाडीने सोमवार पेठ असेल, श्रीराम कारखाना परिसर असेल, अ, मार्केट कमिटी परिसर असेल, या भागातील विकास कामं प्राधान्यक्रमाने मांडून ते सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. युवकांमध्ये त्यांची चांगली क्रेज आहे. उमेदवारीसाठी त्यांनी प्रभाग क्रमांक एक मधून दोन्हीही जागांसाठी मागणी केलेली आहे. त्यांच्या स- स्वतःसाठी सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्यांच्या आई आहेत त्यांच्यासाठी ही मागणी केलेली आहे. दादा जे सांगतील ते त्या ठिकाणी ते तंतोतंत पालन करणार असल्याचंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. आणि विशेष म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे, लवकरच रणधुमाळी सुरू होणार आहे. पुन्हा एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी फलटण.